ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण एक छानशी गोष्ट ऐकणार आहोत. ही गोष्ट का सांगायची की आपण समजा नवरा बायको असाल, भाऊ भाऊ असाल, अगर घरातील इतर काही व्यक्ती असेल, अगर कुणाचे मित्र मैत्रिणी कुणीही असाल, म्हणजे एकामेकाचे भांडण, ही भांडण किती नुकसानकारक ठरतं, हं? आणि त्या भांडणाचा समाज, ही जी समाज आहे, हे कसे गिदडासारखे आपल्यावर टपून असतात त्यांच्या फायद्यासाठी, हे पाहणार आहोत. हं? चला तर पाहूया आपण, म्हणजे ऐकूया ती गोष्ट. कारण ही अशा गोष्टी सांगण्याचं कारण पण तसंच आहे. खूप मंडळींनी मला मेसेज करून सांगितलं की तुम्ही खूप गोष्टी छान सांगता असं वगैरे सांगा जा, आम्हाला तुमचा व्हिडिओ पाहिल्याशिवाय झोप येत नाही. अशांसाठीही मी थोड्याफार कधीमध्ये अशा गोष्टी वगैरे सांगत असतो. चला तर मग ऐकूया आज एक छानशी गोष्ट. तर मंडळी, एक सिंह आणि रानडुक्कर जंगलामध्ये एक त्यांचं पाणी पिण्याचं एक ठिकाण होतं, एक छोटासा तलाव होता. पण ही दोन्ही बी जबरदस्त कार्यकर्ते, दोघाला एक भयंकर ताण लागली होती, तहानेनं व्याकुळ झाले होते. आणि मग ते नेमकं काय झालं, दोघंही टायमिंगमध्येच एकाच वेळी त्या तळ्यावर पाणी पिण्यासाठी आले. मग लागले कुरबुर, माझा मान पाहिला, मीच पिणार अगोदर. मग एक जण म्हणायचा मी पिणार, माझा मान पाहिला. हे असं करत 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 तू मी तू मी तू मी तू मी करत करत एक क्षुल्लक गोष्टीवरून त्या दोघांमध्ये असे भांडण लागले की एकामेकाला पंजानं माराहान असे करायला लागले आणि त्याच्यामध्ये ती रक्तबंबाळ झाली. दमले ते, दमले भांडण करून. मग थोडी विश्रांती घेण्यासाठी क्षणभर दोघंही असं असं बघत बघत इकडे इकडे असं थांबले की सगळीकडे शांतता. पण त्यांनी एक जणांचं लक्ष गेलं असं आजूबाजूला इकडे इकडे, याने पाहिलं, ते एकामेकाला खुणवलं. आजूबाजूने पाहिलं तर सर्व गिधाडाच्या टोळ्याची टोळ्या लांबून जमल्या होत्या. आता ही का जमल्या होत्या? ह्या गिधाडाला माहीत होतं ही दोघंही जबरदस्त प्राणी आहेत आणि एकमेकाला मारणार ते, आणि ती मारल्यानंतर आपल्याला त्याचं मांस खायला भेटणार.
आलं लक्षात? हे या दोघांच्या लक्षात आलं. मग त्यांनी कुजबूज चालू केली. ते एकामेकाला म्हटले, हे बघ, तू पाणी पी, काही अडचण नाही, अगर दोघंही समान सगट पाणी पिऊ, काही अडचण नाही, फक्त भांडण करणं फार अवघड गोष्ट आहे. जर आपण भांडण केलो, याच्यामध्ये आपला कुणाचाही मृत्यू झाला तरी ही जी गिधाडं बसलीत नाही, आजूबाजूची गिधाडं टपलेत ना आपल्यावर, ते आपल्याला खाणार आहेत. त्याच्यामुळं भांडण करणं ही आपल्यासाठी योग्य गोष्ट नाहीये. त्यांनी लगेच काढता पाय घेतला. आलं लक्षात? आणि ते निघाले आपले न भांडण, दोस्ता मैत्री करून, म्हणजे आपण मैत्री करण्यातच आपला फायदा आहे. आणि मग बाकीचे गिधाडे हळूहळू निघून गेले. आता या गोष्टीतून आपण काय शिकलो की जर आपण एक समजा मित्र, कोणी मित्र मित्र असतात आपण, आणि जर भांडणं असं काही झालं सगळ्याच्या, तर लोक एकमेकाला वेगवेगळं सांगून काहीतरी आपल्याकडून काहीतरी त्यांचा म्हणजे फायदा करून घेणार. तुम्हाला वेगळं सांगणार, त्याला वेगळं सांगणार आणि त्यांचा फायदा करणार, म्हणजे एक प्रकारे आपलं नुकसानच आहे त्यामध्ये. मग कुठलंही समजा नवरा बायकोत भांडण असेल तरी तेच करणार, त्या बाईला वेगळं सांगणार, तुम्हाला वेगळं सांगणार, ते अशीच वाईट वागते होती, बरं झालं तर असल्या असल्या बाईला अशीच पाहिजे, त्या बाईला वेगळं सांगणार, आणि तुम्हा दोघांमध्ये विदुष्ट भयानक निर्माण होणार आणि नुकसान कुणाचे होणार? तुमचेच होणार, फायदाही उचलणार. मग म्हणजे अशा वेगवेगळ्या घरातील कुठलंही भांडण काही असेल तर ही समाज जो गिदडासारखा टपून बसलेला असतो ना, तो त्याचा फायदा घेणार. हे जरी तुम्हाला छोटीशी गोष्ट वाटत असली तरी विचार केल्यानंतर खूप महत्वाची गोष्ट आहे, गांभीर्यानं घेण्यासारखं आहे. गांभीर्यानं घ्या, तितकी सोपं गोष्ट इथलं नाहीये. छोटी गोष्टीचा आशय तर थोडंसं छोटासा असेल ना, तर विचार फार मोठा आहे त्याच्यामध्ये. कारण आपण जर पाहिलं समाजात तर आपण आपले वाद कुणाचेही असतील म्हटलं ना मी, तर ही घातक ठरतात आपल्यासाठी. तर म्हणून म्हणतो मी तुम्हाला एकच, तुम्हाला सर्वांना विनंती करतो की शक्य तेवढं भांडण टाळा. कारण तुम्ही जर भांडत बसलात तर हा जो समाज आहे हा गिदडासारखा टपून बसलेला आहे तुमच्यावर, तुमचा नाश करण्यासाठी बसलाय. त्याच्यामुळे शक्यतो भांडण करूच नका, एवढंच सांगायचं आजच्या या व्हिडिओमधून. तर असो, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया. परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.